कैलास बोराडेला ज्या पद्धतीने चटके देऊन आणि पद्धतीने मारण्यात आले ही पद्धत चुकीचे आहे जालना जिल्ह्यातली ही घटना आहे ही घटना आहे तर त्याच्यामध्ये जे जे कोणी आरोपी असतील ते सगळ्याच्या सगळे अटक केले पाहिजेत आणि अशा प्रकारची हिंमत परत एकदा कोणाची झाली नाही पाहिजे असा त्या ठिकाणी वचक बसण्याची आवश्यकता आहे या एकंदरीत प्रकरणामध्ये सखुल चौकशी होणं पण गरजेचं आहे सर्वांगाने शंभर टक्के वस्तुस्थिती काय झाले काय नाही मी तिथल्या एस पीची सुद्धा बोललेलोय कलेक्टरांशी सुद्धा बोललोय कि याच्यामध्ये तुम्ही योग्य तो जे कोणी असतील त्यांच्यावरती आतापर्यंत मला आता वाटतं फक्त दोनच आरोपी रुपये आहे परंतु जर कैलास कोराडे इतरांची नावं घेतली तर ती सुद्धा नावं घेतली पाहिजेत आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे शिरूर तालुक्यातील अमानुष मारहाणीचा व्हिडिओ समोर आलेला आहे सतीश भोसले हा कार्यकर्ता तुमचा असल्याचं देखील सांगितलं जात आहे अतिशय क्रूरपणे त्याने देखील मारहाण केलेली आहे पैशांची उधळपट्टी केलेली आहे काय बोलली तुम्ही स्वतः कालच सांगितलंय या बाबतीत किती जी घटना आहे ही घटना दीड वर्षापूर्वीची आहे मी नाकारत नाही सतीश भोसले हा माझाच कार्यकर्ता आहे आणि महिलेच्या छेडछाडीवरून तो प्रकार काहीतरी घडलेला आहे आणि याच्या उपर आतापर्यंत जर त्याच्या बाबतीमध्ये फिर्याद दिली नसेल तर धोकरट म्हणून माझा ही घटना शिरूर तालुक्यातली नाही बुलढाणा जिल्ह्यामध्ये का कुठं काहीतरी प्रकार तो घडलेला आहे आणि जे कोणी संपूर्णचे पीडित असतील त्यांनी समोर येऊन गुन्हा दाखल केला तर त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा असं स्पष्टपणे आमच्या धोकरट साहेबांना सांगितलं पण आशीर्वाद आहे असं दस म्हणाले आणि याबाबतची कॉल रेकॉर्डिंग पहा असं काही असं काही करायला कोणाचा आशीर्वाद वगैरे असतो का या असे काही घटना घडायला आम्ही आशीर्वाद देतो का काहीतरी विनाकारण बोलू नये मी स्पष्टपणे कालच सांगितले समोरचा जो कोणी पीडित असेल तो, दर पुड़ा तो, तो, तो जर पुढे आला तर त्यांनी फिर्यात द्यावी भाजप आता हे मला माहिती नाही पद आहे का नाही ते पद तपासावं लागेल परंतु जर त्यांच्या बाबतीत जो कोणी समोरचा तो मुलगा आहे त्यांनी आला तर त्यांनी फिर्याद द्यावी एवढंच माझं त्याची समर्थन मी केलेलं नाही तो जर मी म्हणला तर त्याची मी भेट घेईल मला काय भेट घ्या मी ओळखतो सतीश भोसले हा कधीतरी कधी कधी माझ्याकडे येतो मी आता तो पाठीमाग असे काय उद्योग करतो हे मला थोडीच माहिती शंभर टक्के त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे जे कोणी पीडित समोर आले तर त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे मी कुठं नाही म्हणतो आणि महादेव मुंडेंच्या मिसेस मला वाटतं परत एकदा तिथं उपोषणाला बसल्यात महादेव मुंडेच्या आरोपींचा सुद्धा लवकरात लवकर तपास झाला पाहिजे